मातेला आणि भारत मातेच्या सुपुत्र शहीद जवानांच्या वीर पत्नीला आणि आई वडिलांना या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि आजच्या देशाची सेवा करून देशासाठी बलिदान दिलेल्या या कुटुंबाचं वाढदिवसाच्या निमित्ताने सीताई फाउंडेशनच्या वतीने या जिल्ह्याचे अतिशय कर्तबगार जिल्हाधिकारी आणि देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं, जे देशाची सेवा केलेली आहे, त्यांचा सन्मान जो आहे ज्या जिल्ह्यात होतो त्या जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांच्या हस्ते व्हावा आणि तो झाला, त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि गर्व सुद्धा आहे. आणि म्हणून हा छोटासा केलेला प्रयत्न आहे. आणि यांच्या सगळ्या जे काय आपण जर सर्वांना बोलायला त्यांना दिलं आणि ते जर बोललं तर त्यांच्या डोळ्यातही आसू राहणार आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आसू असणार आहे. कारण या सगळं प्रसंग जे आहेत त्यांच्यासोबत देश सेवा करत असताना त्यांच्यावर जे काही वेल आलेले आहे त्या वेलेच्या ह्याच्यामध्ये आपणच भारतीयांनी क्षणोक्षणी देशाची सेवा केलेल्या कुटुंबाची सन्मान करणं, त्यांचा आदर करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचंच कर्तव्य आहे आणि आपण तो प्रामाणिकपणे पार पाडला पाहिजे. आणि म्हणून आपण हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. दुसरा याच्यामध्ये आपण एक जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये शिक्षकांच्या माध्यमातून ग्रंथ तुला जे आहे ते जे पुस्तकं जे आहेत वेगवेगळ्या राजा छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजा शंभूराजे असतील, संत जगद्गुरु तुकाराम महाराज असतील, हे वेगवेगळ्या आपल्या आदर्श असलेले आपल्याला तुम्हा आम्हाला सगळ्यांना जगण्यासाठी एक उमेद आणि जिद्द आणि आदर्श निर्माण केलेले महान पराक्रमी राजा छत्रपती आणि शंभूराजे आणि आपल्याला परमात्मिक मार्गाला सुद्धा लावून देणारे संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांची पुस्तकं जी आहेत ती वाचनालयामध्ये वेगवेगळ्या कॉलेजमध्ये सुद्धा ती दिली जातील. दुसरं जे आहे कॉलेजमध्ये, हायस्कूलमध्ये मुलींची छेड काढली जातो, त्या ठिकाणी मुली ज्या आहेत या गोष्टीला सामोरे गेल्या पाहिजेत. रडण्याने काय होणार नाही, तर त्या लढल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी आपण सीताई फाउंडेशन माझ्या आईच्या नावाने संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये हायस्कूल आणि कॉलेजमध्ये ब्लॅक बेल्ट असलेल्या ज्या मुली आहेत, त्या 50 मुली अशा जिल्ह्यामध्ये सगळ्या हायस्कूल आणि कॉलेजेसमध्ये जाऊन मुलींना स्वसंरक्षण करण्याबाबतचं ट्रेनिंग देतील. आणि कधी कोणी ती वेळ त्यांच्यावर येऊ नये, पण आली तर खाट दिशी कानपाटात मारण्यासाठी सुद्धा त्यांना प्रशिक्षण दिला जाईल. तर त्या मुली सुद्धा इथं आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. आणि लवकरच सीताआईच्या माध्यमातून, फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत डायलिसिस सेंटरचा एक 15 दिवसामध्ये पुन्हा कलेक्टर साहेबांच्या शुभ हस्ते भिवंडीमध्ये डायलिसिस सेंटरचंही उद्घाटन होणार आहे. आणि म्हणून जे काही समाजाच्या हितासाठी आहे ते करण्यासाठीच जे आईचे संस्कारच आहेत, त्याच्या याच्यामुळं दुसऱ्याचा लुबाडणं आणि दुसऱ्याचं घेऊन जगण्यापेक्षा जे आपलं आहे ते दुसऱ्यांना देणं आणि दुसऱ्यांचा सन्मान करणं आणि जे काही समाजाच्या हिताचं आहे ते करायचं, आईची प्रेरणा आहे, शिकवण आहे. आणि म्हणून चांगलं काम करण्याबाबतचं जे काही विचार मनात येतात ते तिचेच संस्कार आहेत. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी मी ज्यांच्यासोबत काम केलं, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं, ते वंदनीय शिवसेना प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब, अशा या देश, महाराष्ट्राला आणि देशाला ज्यांनी संकटामध्ये नेहमीच देश संकटात असताना सुद्धा आवाज दिलेला आहे, ते वंदनीय शिवसेना प्रमुख, ज्यावेळेला देशामध्ये अमरनाथ यात्रा जी आहे, ज्यावेळेला देशद्रोही होऊन देत नव्हते, त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी आवाज दिला होता का जर अमरनाथची यात्रा जर झाली नाही तर मुंबईमधनं जाणारा विमान सुद्धा उडणार नाही. अशा स्वरूपाचा आवाज देणारा, अशा स्वरूपाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काम केलेलं आहे. आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री, त्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन आहे. चांगलं काम त्यांनी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीच्या याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, वेगवेगळ्या स्वरूपाच्या सुविधा ज्या आहेत, कितीतरी वेळ सांगत राहिलो तरी त्या कमी पडतील. आणि म्हणून त्यांनी जे काही चांगलं काम केलेलं आहे त्याचाच भाग म्हणून आम्ही सुद्धा आपला खारीचा अर्क चिमणीच्या चोचीमध्ये लागलेल्या जंगलाला आगीमध्ये पाणी नेऊन टाकणं, तसं थोडंसं काम करण्याचा भाग्य लाभतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मी पुन्हा एकदा शहीद जवान यांच्या कुटुंबाचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आपल्या प्रती सर्व भारतीयांना आमच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे आणि या ज्या मुली या ठिकाणी आपल्याला ब्लॅक बेल्ट ज्या मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी आलेल्या आहेत त्यांना सुद्धा आणि माझ्यावर प्रेम करणारे जे काय मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय सर्व पदाधिकारी आणि सामाजिक संस्था, शिक्षक, पत्रकार सर्वांना या ठिकाणी मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी जिल्ह्याचे सन्माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करतो का आपण या कार्यक्रमाबद्दल आणि झालेल्या सन्मानाबाबत आपण आपले विचार आणि मार्गदर्शन करावे, मी आपल्याला विनंती करतो.